च्या प्रतिक्रिया या सगळ्या विषयावरती थांबता थांबेना असंच म्हणावं लागेल, कारण निवडणुकीच्या मतदानाला अवघे काही तास उरलेले असताना हा प्रकार घडलेला आहे. आता नेमका या प्रकारातलं तथ्य काय, वास्तव काय याबद्दलचं स्पष्टीकरण निवडणूक अधिकारी आणि पोलीसच खरं तर देऊ शकतात. पण ज्या प्रकारे या सगळ्या प्रकारानंतर म्हटलं जातं किंवा माहिती समोर येते ती अशी आहे की कोण्यातरी भाजपच्या नेत्याने हितेंद्र ठाकूर म्हणजे आप्पा ठाकूर यांना फोन केला होता आणि विनोद तावडे यांच्या माध्यमातून एका अमुक एका ठिकाणी हॉटेलमध्ये पैशांचं वाटप सुरू असल्याची माहिती हितेंद्र ठाकूर यांना मिळाली. त्वरित ते आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांसह आणि त्यांचे सुपुत्र क्षितिज ठाकूर यांच्याबरोबर त्या हॉटेलमध्ये जाऊन पोहोचले आणि त्यांनी एकूणच तिथं उपस्थित असणाऱ्या विनोद तावडेंसमोर गोंधळ घालायला सुरुवात केली. काही कार्यकर्ते आपण बघतोय, काही
आमचं प्रतिनिधित्व वसई तालुक्याचं खरं तर तावडे साहेब हा तुमच्या भाजपच्या नेत्यांचा अपमानही करताय. आमचं प्रतिनिधित्व वसई तालुक्याचं 2009 पर्यंत माननीय विष्णूजी सावरा जे कॅबिनेट मंत्री आणि पालकमंत्री होते, म्हणजे सोपारा प्लॅटफॉर्म असेल, ST depot वेस्टचा असेल, हा वाडा मतदारसंघात होता आणि त्याचं प्रतिनिधित्व सावरा साहेब, खासदार वनगा साहेब करत होते. वसई तालुक्याचं 20 पर्यंत, 9 पर्यंत रामभाऊ नाईक ते कॅबिनेट मंत्री, रेल्वे, पेट्रोलियम वगैरे होते, ते करतायत. ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सी, शिक्षक मतदारसंघ आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 19 वेळा इलेक्शन झाल्या. तिकडे भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षाचेच 19च्या 19 वेळा आमदार होते. एवढं असताना काही डेव्हलपमेंट झाली नाही असा आरोप केला म्हणजे स्वतःच्या आरोप, हे आताचे जे खासदार आहेत ते स्वतःच्या वडिलांवर आरोप करतात, 30 वर्षात काही झालं नाही डेव्हलपमेंट. इतका चुकीचा मुलगा मी कधी आयुष्यात बघितला नाही. म्हणजे स्वतःच्या मुलावर हे करणं. खरं तर तावडे साहेब हा तुमच्या भाजपच्या नेत्यांचा अपमानही करताय.
त्यामुळे तावडेंच्या डायरीत नेमकं काय आणि जी नावं समोर येत आहेत ती नावं देखील ग्राफिक्सच्या माध्यमातून आम्ही समोर आपल्याला दाखवतोय. प्रतीक राठोड 300, अजय सिंग 500, हे नेमकं काय आहे हे काय कळायला मार्ग नाही. पण आता सगळी तपासणी जी आहे ती करण्यात आल्याची दृश्य समोर आल्याचं आपण बघतोय. एका रूममध्ये असणारी बॅग, त्या बॅगमध्ये असणारे कपडे बाहेर काढण्यात आलेले आहेत.
गेले काही दिवस पाऱ्यामध्ये वगैरे वगैरे ऐकतायत.
त्यात
मला बोलून तर
बोला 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 सर.
गेले काही दिवस कोपाऱ्यामध्ये वगैरे वगैरे ऐकतायत.
त्यामुळे घडलेल्या प्रकाराच्या प्रश्नाची उत्तरं म्हणजे या प्रकरणात जे प्रश्न उपस्थित होते त्याची उत्तरं ही भाजपला आता द्यावी लागणार आहेत. कारण वारंवार आता या सगळ्या प्रकरणानंतर गृहमंत्री devendra fadnavis यांच्यावरती देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाते. संजय राऊत यांनी या सगळ्या प्रकारात थेट असं म्हटलेलं आहे की भाजपच्या कोण्या एका नेत्यानेच हितेंद्र ठाकूर यांना फोन करून याबद्दलची माहिती देऊ केलेली आहे आणि या सगळ्या ह्याच्यात विनोद तावडे यांना टार्गेट करण्याचा किंवा लक्ष करण्याचा प्रयत्न जो आहे तो भाजप नेत्यांचा आहे. भाजप नेतेच त्यांच्यावरती लक्ष ठेवून होते आणि कधी एकदा ते या ठिकाणी पैसे वाटपासाठी बसतात किंवा तो प्रकार ते करतात, जी चर्चा केली जाते एकूण त्यामध्ये ते दिसत आहेत.
त्या विषयातल्या त्या दिवशी वोटिंग मशीन वगैरे याबाबतची माहिती मी दिली आणि त्यामुळे कुठेही इलेक्शन निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेचा भंग नाही.
नाही नाही नाही,
त्यामुळे वास्तव आम्ही सांगितलंय. हितेंद्र अप्पानी आणि यांनी पण आपलं जे क्षितिजचं आहे त्यांनी सांगितलंय. आता निवडणूक आयोगाने
पैसे सापडले आहेत का? पैसे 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 कोणाचे आहेत?
निवडणूक आचारसंहितेच्या विषयातल्या त्या दिवशी वोटिंग मशीन वगैरे याबाबतची माहिती मी दिली आणि त्यामुळे कुठेही इलेक्शन
निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद थांबवलेली आहे आणि या सगळ्या प्रकारानंतर आपण बघतोय घडामोडी अगदी वेगाने घडत आहेत. बघूयात आता निवडणूक आयोग या पत्रकार परिषद थांबवल्यानंतर नेमकी काय भूमिका घेते, काय माहिती समोर आणतंय. त्यामुळे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत असताना भाजप काहीशी बॅकफूटवर गेल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आणि ज्या प्रकारे विनोद तावडे हे देखील वारंवार स्पष्टीकरण देताना दिसतात, हितेंद्र ठाकूर यांनी देखील आपल्या वतीनं आपलं म्हणणं मांडलेलं आहे. त्यामुळे यातलं नेमकं तथ्य काय, त्या हॉटेलमध्ये विनोद तावडे हे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत होते की खरंच पैशाचं वाटप जे आहे ते सुरू होतं जसा आरोप त्यांच्यावरती करण्यात आलेला आहे, त्याप्रमाणे हा सगळा भाग जो आहे
मंडळी माझ्यावर आरोप करते, धन्य आहे. मग यांनी एकदा हे पण सांगून टाकायचं काय यांनी घेतलेल्या कॉन्ट्रॅक्ट मधले काय पोचवलं माझ्याकडे, तेवढं पण एकदा स्पष्टपणे येऊन द्या. लक्षात आलं का? हा बीजेपीच्याच काही माझ्या मित्रांनी सांगितलं का तावडे साहेब माझे मित्र आहेत, क्षितिज ठाकूर त्यांना काका बोलतो, क्षितिज ठाकूर त्यांना काका बोलतो का हे पैसे वाटप. आता तावडे साहेब, राजन नाईक बोलले का कोणीही मोठा नेता आला नव्हता. पण तुम्ही थोडक्यात सांगायला पाहिजे होतं तुम्ही का सर्वेमध्ये ही सीट झिरो आहे आपली, त्याच्यामुळे नेते कोण आले नाही. तर तुम्हाला बोलून वेळ खर्च करायचा, पैसे खर्च करायचे, पैसे खर्च करायचे. आज तुम्ही सांगतात त्या बॅगा वगैरे दाखवायच्या नाही, डायऱ्या सगळे डायऱ्यावर 300 के 400 के, के म्हणजे 1000.
निवडणूक आयोगाने किती पैसे पकडले या हॉटेलमध्ये त्याचा पण उल्लेख. एकाच रूम मध्ये 10 लाख रुपये, अजून सर्च चालू आहे. मग हे पैसे कुणाचे? आता एवढं तर सांगू नका का ते पण हितेंद्र ठाकूरचे होते पैसे. असं असेल तर ते मी घेऊन जातो, मला उपयोगी पडतील कुठे काम धंद्याकरता. बरोबर आहे? नाही बोला.
चलो.
मंडळी माझ्यावर आरोप करते, धन्य आहे. मग यांनी एकदा हे पण सांगून टाकायचं काय यांनी घेतलेल्या कॉन्ट्रॅक्ट मधले काय पोचवलं माझ्याकडे, तेवढं पण एकदा स्पष्टपणे येऊन द्या. लक्षात आलं का?
आप्पा, हितेंद्र ठाकूर, क्षितिज, राजन, मी माननीय जनता मतदाराला आपलं आपलं म्हणणं सांगू, तुम्ही 4-5 प्रश्न विचारा आणि मग जनता त्यातला जो निर्णय घ्यायचा तो घेईल, असं आम्ही सगळ्यांनी ठरवलं आणि समोर आलो.
दिवसापूर्वी तावडे साहेबांनी सांगितलं की विधानसभेमध्ये एकही राज्याचा नेता किंवा राष्ट्रीय नेत्यांचा प्रवास झाला नाही, म्हणून आपण एक 10 मिनिटासाठी आम्हाला वेळ द्यावा, कार्यकर्त्याशी संवाद साधावा, यासाठी तावडे साहेबांनी आग्रह केला. त्यामुळे तावडे साहेब आले, त्यांनी कार्यकर्त्याशी संवाद साधला. कुठल्याही प्रकारे काही करू नका, मतदाराशी संपर्क करा, मतदारांना आग्रह करा, मतदानाचा टक्का वाढला पाहिजे. लोकसभेमध्ये हा टक्का जवळजवळ 52% होता, तर आता मतदान कसं वाढेल ह्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, कार्यकर्त्याला असं आवाहन करण्यासाठी तावडे साहेब आले होते.
त्यामुळे devendra fadnavis या हॉटेलमध्ये जसं ते म्हणतायत ते कार्यकर्त्यांना निवडणूक प्रक्रियेबद्दल किंवा उद्याच्या मतदान प्रक्रियेबद्दल किंवा मतमोजणीच्या दिवशी कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने काम करणं आवश्यक आहे याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आलेले होते. की जसं बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांकडनं आरोप केला जातोय की त्यांच्याकडनं पैशाचं वाटप जे त्या हॉटेलमध्ये होत होतं हे खरं आहे का, हा अर्थात आता तपासाचा भाग आहे. त्यामुळे निवडणूक अधिकारी आणि पोलीस याबद्दलचा तपास करतील, पण जे घडलंय ज्यावरनं हा सगळा गोंधळ झालेला आहे त्यावरनं संशयाचं दाट धुकं तयार झालेलं आहे. अनेक प्रश्न समोर उपस्थित होताना दिसत आहेत ज्याची उत्तरं आता भाजपला द्यावी लागणार आहेत, कारण या घटनेनंतर आता विरोधी पक्षाच्या नेत्यांकडनं देखील तिखट अशा प्रतिक्रिया समोर येताना दिसत आहेत. म्हणून यावरती खुद्द गृहमंत्री devendra fadnavis काही उत्तर देत आहेत का?
कारण एकीकडे संजय राऊतांनी असा आरोप केलेला आहे किंवा असा तर्क लावला आहे, या ठिकाणी त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे की भाजपच्या नेत्यांनीच खरं तर तावडेंना टार्गेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा सगळा प्रकार त्यांच्या पक्षातील अंतर्गत राजकारणाचा भाग आहे, पण हे तितकंच सत्य आहे की विनोद तावडेंकडनं पैशाचं वाटप होत होतं असा आरोप देखील संजय राऊत यांनी केलेला आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी देखील यावरती भाष्य केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की या सगळ्या प्रकाराची योग्य पद्धतीने चौकशी व्हावी आणि शासन व्हावं असं त्यांनी म्हटलंय. त्यांनी असंही म्हटलंय की आता निवडून येण्याची शक्यताच नसल्या कारणाने भाजपसमोर दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे, म्हणून ते अशा प्रकारे पैशाचं वाटप करतायत असा आरोप जो आहे तो केला गेला आहे. त्यामुळे आता नेमकं खरं काय याविषयी आपलं म्हणणं मांडत असताना निवडणूक आयोगाने मात्र हितेंद्र ठाकूर आणि विनोद तावडे यांची पत्रकार परिषद जी सुरू होती ती मात्र थांबवलेली आहे. ती त्यांनी सुरू राहू दिली नाही. काही मुद्दे त्यांनी आपल्या बोलण्यात मांडलेले होते, पण अचानक मध्ये ही सगळी पत्रकार परिषद जी आहे ती थांबवण्यात आली. त्यामुळे हितेंद्र ठाकूर यांनी असं म्हटलेलं आहे की माझ्यावरती उलट आरोप केला जातोय की हे पैसे माझे आहेत, जर ते माझे असतील तर ते पैसे मला घेऊन जाऊ द्या, ते पैसे मला इतर कुठल्या तरी कामाकरता उपयोगी येऊ शकतील असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. पण खरंच जर पैशांचं वाटप इथं सुरू होतं तर हे मात्र गंभीर असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि असंही म्हटलंय की भाजपच्या एका नेत्यांकडनं मला फोन आलेला होता आणि त्यांच्याकडनं मला ही माहिती देण्यात आली.
भगवान जाने, इनके पास पैसे वाली पार्टी एक ही है, और पैसे के सिवाय इनका दूसरा कुछ काम तो है नहीं.
तावडे साहेबांनी काय माहिती दिलेली आहे का आपल्याला या संदर्भात?
कोण पैसे वाटणारे बोलतात का मी वाटायला आलोय?
हजारों की तादाद में कार्यकर्ता जमे हुए हैं, हजारों की तादाद में कार्यकर्ता बाहर जमे हुए हैं.
नहीं, कार्यकर्ता कोई भी कानून हाथ में नहीं लेंगे.
त्यामुळे पुन्हा एकदा पैसे वाटणारे मी पैसे वाटण्याकरता आलो होतो का, आलोय का, अशी माहिती देतील का असं म्हणत हितेंद्र ठाकूर यांनी आपला आरोप जो आहे तो कायम ठेवल्याचा आपण पाहतोय. त्यांनी पुन्हा एकदा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे हे म्हणून टाकलंय की विनोद तावडे हे तिथे पैशाचं वाटप करण्यासाठीच आलेले होते. त्यामुळे या प्रकारानंतर निर्माण झालेलं संशयाचं हे सगळं धुकं आणि त्यात निर्माण होणारे प्रश्न ज्याची उत्तरं आता भाजपकडनं खरं तर येणं अपेक्षित आहे. कारण वारंवार विनोद तावडेंवरती हा आरोप होत असताना गृहमंत्री devendra fadnavis असतील आणि भाजपचे इतर नेते असतील त्यांच्यावरती हा आरोप होतोय आणि आता याविषयी मोठी चर्चा जी आहे ती राज्यभर होणार आहे. मतदानाकरता अवघे काही तास उरलेले, तसं बघायला गेलं तर आजची संध्याकाळ आणि रात्र म्हणजे उद्या सकाळी खरं तर राज्यातल्या विधानसभेच्या निवडणुकीचं सगळं मतदान पार पडेल, पण त्यापूर्वी घडलेला हा प्रकार याचा परिणाम नेमका काय होतो हे बघणं महत्त्वाचं ठरेल. या सगळ्या याच्यात एक वेळ असं गृहीत जरी धरलं की विनोद तावडे हे पैसे वाटप करण्यासाठी तिथं आलेले नव्हते किंवा त्यांच्या माध्यमातून हे पैशाचं वाटप होत नव्हतं, तर त्यांच्याकडे सापडलेली डायरी आणि त्यातली नावं आणि त्या नावांसमोरचे आकडे नेमकं काय सांगतायत हा देखील एक मोठा प्रश्न आहे ज्याचं उत्तर मिळणं आवश्यक आहे. जी नावं समोर येत आहेत आणि त्या नावांसमोर 400 के, 500 के, 300 के अशा प्रकारचे आकडे जे ते लिहिण्यात आलेले आहेत, तर नेमका त्याचा अर्थ काय?
हा देखील एक विषय. ही डायरी जर विनोद तावडेंची असेल तर मात्र ही नावं आणि त्या नावांसमोरचे आकडे याबद्दलचं स्पष्टीकरण त्यांनी द्यायला हवं आणि जर ती त्यांची नसेल तर मग ही डायरी नेमकी कोणाची आहे, यात लिहिलेली नावं आणि आकडे हे कशाचे आहेत, हा देखील प्रश्न यातनं पुन्हा एकदा उपस्थित होतोय. त्यामुळे जे घडलं ते मात्र धक्कादायक असंच म्हणावं लागेल.
यांच्याकडे पैसे सापडल्याचा एक आरोप होतो आहे आणि त्या संदर्भात सध्या मोठा गोंधळ गदारोळ सुरू आहे.
नाही, पहिली गोष्ट तर आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे की विनोद तावडेजी अखिल भारतीय सरचिटणीस आहे, एक सुसंस्कार अतिशय कर्तबगार नेते आहे. मी त्यांना जवळून ओळखतो. महाराष्ट्राच्या बोटावर मोजण्या इतक्या नेत्यांपैकी विश्लेषण करण्याची क्षमता असणाऱ्या अतिशय दुर्मिळ नेत्यांपैकी एक नेता म्हणजे विनोद तावडे. त्यांना एवढी समज तर आहे की या स्तरावरचा नेता असं कधीच करू शकणार नाही. उद्या मग भाजपच्याही कार्यकर्त्यांनी येऊन सांगितलं की सन्माननीय शरद पवार साहेब 1-1 हजार रुपये वाटताय, तर मी आयुष्यात विश्वास ठेवणार नाही. मला याची जाणीव आहे की मतभेद वैचारिक असू शकतात, पण शरद पवार साहेब, उद्धव साहेब अशी कृती कधीच करणार नाही. माननीय तावडेजी सुद्धा कधीच अशी कृती करू शकत नाही. पण दुसरीकडे ज्या ठाकूर परिवाराच्या संदर्भात आपण बोलतो, स्वर्गीय सुधाकरराव नाईक असताना ठाकूर परिवारापैकी एक बंधू भाई ठाकूर यांच्याबद्दलची माहिती तर तुम्हा सर्वांना आहे. म्हणजे त्यांच्याकडे काय दडपशाही होते, दादागिरी होते, याची जाणीव तुम्हा सर्वांना आहे. मग मला सांगा की तावडेसारखा सुसंस्कारित नेता तुम्ही स्वतःच्याच मनाला एकदा आवाज देऊन प्रश्न विचारून बघा, उत्तर हेच येईल की तावडेसारखा नेता हे कदापि करू शकत नाही. परंतु तथापि निवडणूक आयोगाला काम करू द्या, तुम्ही तक्रार करा, पोलीस स्टेशनमध्ये करा, तुमच्याकडे काही या संदर्भात पुरावे असतील, फोटोग्राफी असेल, व्हिडिओ असेल, तुम्ही द्या ना पोलिसांना. तुम्हाला पोलीस काम करत नाही असं वाटलं तर तुम्ही कोर्टात सुद्धा केस टाकू शकता. पण अशा पद्धतीने घेरायचं, मारण्याची धमकी द्यायची, जीवानी आम्ही तुम्हाला मारून टाकू, मला वाटतं की हे योग्य नाही. तावडे अतिशय सुसंस्कारित नेते हे मी निश्चितपणे सांगू शकतो. आणि तावडे साहेबांना लक्ष्मण रेषा चांगल्या पद्धतीने माहिती, ते असं कधीच करू शकत नाही.
यांच्याकडे पैसे.
त्यामुळे विरारमध्ये पैसे वाटण्याच्या या सगळ्या मुद्द्यावरनं किंवा जी घटना दृश्यांच्या माध्यमातून समोर येते त्यावरनं मात्र आता मोठी चर्चा सुरू झालेली आहे. सुधीर मुनगंटीवार यांनी देखील विनोद तावडे यांच्याबद्दल आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना त्यांनी असं म्हटलंय की अत्यंत सुसंस्कृत असे नेते म्हणून विनोद तावडे यांना ओळखलं जातं, त्यामुळे अशा प्रकारचं कृत्य ते कधीही करू शकत नाहीत. आणि शिवाय आपलीही प्रतिक्रिया देत असताना त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की उद्या जर भाजपच्या कार्यकर्त्यांनी कोणी येऊन मला असं म्हटलं की सन्माननीय शरद पवार 1-1 हजार रुपयांचं वाटप करतात, त्यावर देखील मी विश्वास ठेवणार नाही, कारण राजकारणात मतभेद असू शकतात पण मनभेद नाही, आणि शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, विनोद तावडे असतील, हे कदापिही अशा प्रकारचं कृत्य करू शकत नाही, अशी प्रतिक्रिया जी आहे ती सुधीर मुनगंटीवार यांनी देऊ केलेली आहे. त्यामुळे नेमकं काय घडलं? विनोद तावडे त्या हॉटेलमध्ये खरंच कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्याकरता गेले होते का? जसं ते म्हणतायत की मतमोजणीच्या दिवशी कार्यकर्त्यांनी काय काम करायला हवं, मतमोजणी होत असताना आपल्याला ऑब्जेक्शन काही गोष्टींचं घ्यायचं असेल तर ते कशा पद्धतीने घ्यायला हवं, याचं मार्गदर्शन करण्यासाठी ते तिथं गेलेले होते की इतर जसे आरोप त्यांच्यावरती केले जात आहेत ते कृत्य त्यांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तिथे घडत होतं का, याचं उत्तर आता देणं फार महत्त्वाचं ठरेल. या बातमीबद्दल अधिक अपडेट आपण घेत राहणार आहोत. यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पहा फक्त News18 Lokmat.